Yes, yeah, हलो पसंदि नवां सर घणा बाज़न Me m'o lukakaa? आपल्या धनगर भावाना एसटीतून आरक्षण मिळण्यासाठी खरोखर आत्मकलश एकत्रित करून कोणताही ढोंग न करता समाजासाठी सत्य सत्यतेनं उपवास धरून सत्य सत्यतेनं उपवास धरून आपल्यासाठी उपवासावर बसल्यास त्यांचं मी आमदार हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आंदोलन <प्थाँगा> परंतु त्याच आंदोलनाची चर्चा होते बरोबर भाऊ त्या आंदोलनाच्या नियतीमध्ये आणि नीतीमध्ये कोणती खोट नसते म्हणून तुमचं आंदोलन निश्चित <स्था> आहे चोट नाही ही <प्रिक्षारी> विचार संविधानात आणि मग देवी होळकरांचे हे सारखेच आहे ते मी डंकेची चोट तुम्हाला सांगत आहे अहिल्या देवी होळकरांचे विचार आणि भारतीय संविधानामध्ये दिलेल्या आरक्षणाचे विचार आरक्षणाच्या तरतुदी ही माणसाच्या पूर्ण विकासाची तरतूद आहे याचं उदाहरण द्यायचं झालं तर अहिल्या देवी होळकरांच्या काळामध्ये दे। आपण ज्या प्रकारे पाणी पिण्यासाठी पान ओटे हे करण्यात आले त्याला आपण काय होतो बारवा तयार करण्यात आल्या त्याच बारवा कशा प्रकारे असावा आणि माणसाला पूर्ण आयुष्य चांगला जगता यावं यासाठी भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकवीस मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून

आई तुझा तुम्हाला भेटायला आली आहे तिचा वय ऐंशी वर्ष मला म्हणे त्या धनगराच्या मुलाला मला भेटायला जायचंय चार दिवस तुला सरकार गेलं नाही मला तरी घेऊन चल म्हणून ती मुंबई तुम्हाला भेटायला आली आहे सांगायचं तात्पर्य भावनो, मला तुम्हाला सांगायचंय भावांना मला तुम्हाला सांगायचंय आपण जे आहोत संविधानाला सोडलेले आहोत आपण संविधानाला फारके घेतलेले नाही त्या ना डंक्याची चूक मी आपल्याला दाखवून आम फारकवाले नाहीये नागेवाडीच्या पुढे येत होतो त्यावेळेस सोबत असलेल्या जयश्रीनी एडव्होकेट जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या ज्या आपल्या मेंद्या घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन चालत होता तेव्हा माझ्या मुलीला आता तिथं दाखवलं सी, सी शिप्स आणि ती महिला आणि ते कुटुंब चाललेलं आहे म्हणजे ही अवस्था आजही या तळपच्या उन्हामधून या काळातही माझ्या आदिवासी असल्याचा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा भाव <णद्रेण> मी तुम्हाला भेटीला आलो हे मी तुमचा माझा रक्ताचा नाता म्हणून आलो हे मला कोपराला गुळ लावायला आलो ला नाही किंवा स्टंट बाजीला आलो हो। नाही हे हो। माझं भाऊ आणि माझं भाऊ लक्षात घ्या मला बोलताना फर राखून बोलून आणि संविधानाच्या आधारे बोलावं लागतय कारण मी कोर्टामध्ये मांडत असतो मी ही स्ट वाट पाच वेळेपासून सुरुवात होणार होती आणि त्याला थोडं कायदेशीर बोलू आता शांततेनं ऐकणार शांततेनं ऐकणार मला जे कोणी ऐकत आहेत सरकार मला ऐकतय आहे तुला माहिती आहे कारण मी संविधानाचं बोलतो म्हणून सरकार सुद्धा माझं ऐकताय विरोधकांना सुद्धा मी विचार करायला भाग पडत असतो किती जरी वैवृद्ध असले तरी माझं ऐकावंच लागत भावांनो कायदेशीर बोलताना पहिली पायरी सगळ्या लक्षात ठेवा सगळे तुम्ही प्रशिक्षित झाल्या पाहिजे उत्तर देता आलं पाहिजे पहिला मुद्दा ंगर है कौन है, है।, है? दुसरा दुसरा नहीं नहीं हम कौन है हम कौन है दूसरा मुद्दा दूसरा मुद्दा सगे शांत बसने तो बोलना नहीं तो नहीं बोलना दूसरा मुद्दा कायदेर दूसरा कायदेर मुद्दा लोन करा हम क्रिमिनल ट्राइब है क्रिमिनल ट्राइब है क्रिमिनल ट्राइब है लक्षात ठेवा काय म्हणलं ऐका सगळ्यांना ऐकायला ना चाल का मीडियावर फलचत्कार तरी करते इनका विभाग कंभर असा करणार ऐका क्रिमिनल टाईपचा सा अर्थ असा असतो इंग्रजांच्या काळामध्ये जे समुदाय जे वर्ग आदिवासी अधीम आहेत त्या वर्गांना इंग्रजी हुकुमतीमध्ये अठराशे शतकामध्ये अठराशे शतकामध्ये क्रिमिनल ट्राईब म्हणलं गेलं आणि ते क्रिमिनल ट्राईब म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाही हम धनगर आहे अरे हम धनगर आहे क्रिमिनल ट्राईब आहो क्रिमिनल ट्राइब जे आहेत त्या ट्राईब्सला देशभरामध्ये भारताच्या सगळ्या सीमांमध्ये हिंदुस्थानाच्या सगळ्या सीमांमध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत माझ्या क्रिमिनल ट्राईब्सला काय संबोधलं गेलंय तर ते शेड्यूल ट्राईब संबोधले गे गेलेलं आहे आणि जेव्हा संविधानिक दृष्ट्याने आम्ही अनुसूचित जमाती आहोत तर डन्टे की चोट पे धनगर एस टी हैनगर एस धनगर यस्ती टी धनगर यस्ती टी धनगर एस टी धनगिरी एस टी हे आपण आहे ना कार्यशाळा घेतो संविधानाचं शिक्षण घेतो हे मुद्दे लक्ष आता तिसरा मुद्दा म्हणे आमच्या धनगर भावांकड काही एक दोन भावांकड गाड्या आल्या आम्ही कडक कपडे घातले तर म्हणे धनगर कैसा किंवा मागास वर्गीय होऊ शकता म्हणे तुलना करायला लागले ज्यांच्या शेत्या होत्या शेकडो होत्या आमच्याकडे आमच्याकडे लिहिंग्या होत्या आमच्याशी तुलना करायला लागले आता मुद्दा लक्षात ठेवा तिसरा मुद्दा आमच्या एक दोघांकड गाड्या असतील आमच्या एक दोघांकड ट्रॅक्टर असतील परंतु भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टन सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने स्पष्टपणे एक जजमेंट पाच न्यायमूर्तींनी मिळवून दिली ती जजमेंटचं नाव घालत ठेवा काय नाव जर्नल सिंग जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय जजमेंटचं नाव काय आता न्यायाधीशांचं नाव सांगतो न्यायाधीशांचं नाव रोहिकन नरिमन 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 नरीमन सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय सन्मान्य न्यायाधीशांचं नाव काय पॅरेग्राफ सांगतो त्या पाच न्यायमूर्तींच्या जजमेंटचा शेवटचा पॅरेग्राफ कोणता पॅरेग्राफ कोणतं पॅराग्राफ कोणता पॅराग्राफ कोणतं पॅराग्राफ त्या शेवटच्या पॅराग्राफ मध्ये स्पष्टपणे लिहिलंय स्पष्टपणे लिहिलंय कान उघडून ऐका जे मला लपून ऐकत आहेत कान उघडून ऐका त्या पॅराग्राफ मध्ये लिहिलंय अरे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचे वर्ग येतात त्यांचं असले पण त्या पॅराग्राफ मध्ये लिहिलंय की माझ्या धनगराकड काय आहे कशाला मागास आहे तर मी अनुसूचित जमातीचा काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत अनुसूचित जमातीत मोडत असेल तर मागे मागासले सेव मोजण्याची गरज नाही असं पाच ज्या सांगितलंय म्हणून डमके की चोट पे धनगर एस टी की चोट पे धनगर अरे धमके की चोट भावांनो आज कायदेशीर बोलून गेलं पाहिजे कारण ती शिस्त आहे तुमच्या तुमच्यामध्ये दिसणारी माणूसकी आहे तुमच्यामध्ये दिसणारा प्रोपर आहे और तुम्हाला मेळा रिश्ता खून काय भाई खून काय भावांनो पुढच्या पाचव्या मुद्राकडे तुम्हाला सांगतो आमची माणसं एसटी आहेत आणि म्हणून आमची भाषा सुद्धा आम्हाला एसटीचे हक्क जर तेव्हा दिले असते तर थोडी थोडी पुढे गेली असती अरे आमच्या भाषेचा जर एवढा राग येत असेल तर, तर आम्हाला एसटी रिझर्वेशन देऊन टाका आमचा सुद्धा प्रचंड प्रचंड असं अस आणि जर तुम्ही आम्हाला एसटीचं आरक्षण देणार नसेल आम्हाला मिळणार नसेल तर आमच्या भाषा अशीच राहील त्यांच्याची चोट अशीच राहील मला माहिती आहे मला माझा धंदा रेतीचा नाही माझा धंदा रेतीचा मी टिप्परवाला नाही मी छत्तीस पितलो छत्तीस साजत तुम्हाला सांगतो हा माझा धनगर भाऊ असेल किंवा माझा दुसरे माझे आमदार धनगर भाऊ असतील गोपीचंदी असतील हक्के साहेब असतील एसटीच्या घेऊन राहू दीपक हात मजबूत करू तुम्हाला सांगतो आज ज्या प्रकारे दीपक बोराडे साहेब तुम्ही ज्या प्रकारे लढतात तुम्हाला सेमते तुमच्या कार्यालयाचा सेमते तुमची प्रकृती शांती की ही अगदी भगवंताच्या छाती भावांनो हे प्रकरण केवळ रस्त्यावरली लढाई नाही तर न्यायालयात सुद्धा आपल्याला ही लढाई लढावी लागेल आणि ती टंक्याची चोट लढावी लागेल भावांनो लक्षात घ्या उद्या आपल्याला भूल उदयामध्ये टाकलं जाईल आपल्याला म्हणतील की मागास आयोगाचा रिपोर्ट लागतो धनगर भावांसाठी बोलणे तुम्हाला इथे मुद्दा सांगत आहे लक्षात ठेवा तेव्हा सांगा की चरण सिंगच्या जजमेंट मध्ये मागासले पण तपासण्याची गरज नाही असं लिखित सर्वोच्च होत आहे त्याच्यामुळे इतरांना मागास चालवताना जे मापदक आहेत ते धनगराला ठरवताना नाही हे मी तुम्हाला टक्केची स्वप्न सांगतो एवढ्या दिवसाचा उपवास आणि या उपवासावर एक आणि वारंवार मला हे सांगितलं असं ठरलं महाराष्ट्रामध्ये एका तहसील असतील डेप्युटी कलेक्टर कार्यालयाला जातीचं ही जागा ही जागा राजकीय नाही ही जागा एक व्यक्ती आठवतल्या शेकतला करू आपला उपवास आपल्या समाजासाठी आपली प्राण देण्यापर्यंतची पाजी या व्यक्तीने लावलेली आहे मी पुराणे साहेबांच्या बाबतीमध्ये सरकार माझ्या ऐकण्यावर का बोराणे साहेब त्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेब श्री संजय शिरसाट समाज कल्याणच्या आहेत म्हणजे तुमचा त्याच्यावर आणि त्याचबरोबर निर्णय अर्थ माननीय श्री गिरीश महाजन साहेब आमच्या मा रक्त मासाचं आमचं हो आमच्या बोराडे हो चार दिवसाचा उपवास आहे तातडी पाचवा दिवसाचा उपवास आहे तातडीनं यंत्रणा हलवा आणि आमच्या बोराडे साहेब करायच्या की मी आपल्याला उपवास करतो आणि <प्राथ> येताना नुसतं येऊ नका हो येताना नुसतं येऊ नका हो मी सांगतो ऍक्ट घेऊन या स्पेलिंग आहे ए सी टी काय नाही ऍक्ट घेऊन या त्यांच्याशी प्रमाणपत्र मी देईल आणि या माझ्या भावाचा पोस्ट सत्कार मी लागेल कारण या भावाची पोटली टाकेल भावांनो लक्षात ठेवा कायदेशीर दृष्ट्या आपण एकदम सक्षम हो कायदेशीर दृष्ट्या माझे भाऊ तुम्हाला मी सांगतो कायदा हातात कुणी घ्यायचा नाही आपण इरिस्पेक्टिव्ह कोणाला बोलण्याची गरज नाही कारण सुप्रीम कोर्ट आपल्या सोबत आहे भारताचं संविधान आपल्या सोबत आहे आणि सरकारला आपल्यापासून दूर जाता येणार नाही हे त्यांचे चित किती नुकसान झालं त्याच्यावर मी माझ्या समाजाचं माझ्या धन्याबा पुढे बोलेल परंतु येणाऱ्या काळामध्ये एकही इतिहास नुकसान होऊ नये यासाठी देवेंद्रजींचं सरकार एकनाथराव शिंदेचं सरकार अजित पवारांचं सरकार हे लक्षपूर्वक माझ्या भावाची मागणी पूर्ण करेल आणि माझ्या भावाच्या म्हणण्याप्रमाणे या सीचं का उपवास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातं आहे उपवास आणि भारतरत्न डॉक्टर दा बाबासाहेब आंबेडकरांचा नात आहे बरेच जर गांधीजी उपवासाला बसले होते रक्षणाचा होता परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींच्या प्राणासाठी बरेच विचार बाजूला सारले आणि गांधीजींना वाचवलं त्याच प्रकारे देवेंद्रजी तुम्ही सुद्धा माझ्या बोराडे साहेबांना कोणत्याही प्रकारे त्यांच्या जीवितला काही होऊ नये याची काळजी घ्या आणि आमचं आमच्या प्रतिकात्मक कायदा ऍक्ट आणि जात प्रमाणपत्र वाटत किती वेळात लवकरात लवकर होईल याची आपण कळती घ्यावी हे मी सरकारला आव्हान करतो कारण लक्षात ठेवा तमाम सगळ्याच राजकारणी एखाद्या पक्षाच्या नाही सगळ्याच राजकारण्यानो अरे भाई जंगर से पंगा महंगा पड़ता है क्योंकि भाई हम इकट्ठे चलते हैं इकट्ठे बोलते हैं और हम बोल रहे सब के साथ इकट्ठे रहते हैं जय माता भवानी पुनः एकदा मां हिंजे देवी होळकरंत जय जयकार करूया मां देवी होळकरंत जय जयकार हिंजे देवी होळकरंत जय देवी होळकरंत आरक्षण डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब शेवटी लवकरात लवकर सरकारने यावं आपत्ती व्यवस्थापन मंत्री मान्य श्री गिरीश महाजन साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे की माझा भाऊ उपाशी आहे तातडीनं पावलं उचला ही सभा नक्की सगळेजण पाहत असतील हिची दखल घ्या आणि लवकरात लवकर स्थानिक जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर एडिशनल चीफ सेक्रेटरी सोशल जस्टिस डिपार्टमेंट त्याचबरोबर चीफ सेक्रेटरी त्याचबरोबर तुम्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि तमाम राजकारणी तुम्ही याच्यात राजकारण करू नका आमचं आम्हाला प्रमाणपत्र मिळू द्या तो हम हम हमो हम

kita siap siap jumat kamu tangkas व्यक्ती आरक्षण वृत्ती संग्रामाच्या या लढ्याचा माझ्या उपोषणाचा पात्र दिवस आहे महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील देशातील एक लाभांची सदावरती साहेब या ठिकाणी आले त्यांचे मी आभार व्यक्त करतो सदावरती साहेब घेण्यापूर्वी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका